जेव्हापासून हे निवडणुकीचं वारं व्हायला लागलंय तेव्हापासून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे का, की मित्रमंडळी, शेजारी पाजारी, ओळखीचे लोक, अगदी नातेवाईकसुद्धा एकमेकांशी फटकून वागायला लागलेत, एकमेकांवर चिडायला लागलेत, रागराग करायला लागलेत. कारण काय, तर त्यांना वेगवेगळे पक्ष आवडत आहेत, वेगवेगळ्या पक्षाच्या भूमिका त्यांना पटत आहेत. मला एक गोष्टच कळत नाही, सरकार कोणतंही येऊ, जेव्हा ऐनवेळी तुम्हाला मदत लागते, गरज असते, तेव्हा तुम्ही शेजाऱ्याचीच जाऊन बेल वाजवता किंवा आपले मित्रमंडळीच आपल्या मदतीला धावून येतात. मग अशा वेळी कोणत्याही पक्षासाठी एकमेकांचं नातं खराब करण्यात काय शहाणपण आहे? असेनात का आपले आवडीचे पक्ष वेगवेगळे? आपण एकमेकांना आवडतोय ना, तो पक्ष सोडून इतर गोष्टीत आपलं पटतंय ना, जमतायत ना आपले सगळे गुण, मग राहा की आनंदाने, नांदा की गुण्या गोविंदानी. कोणत्याही पक्षासाठी आपलं नातं बिघडवणं मला कोणत्याही परिस्थितीत अजिबात पटत नाही, पण हे सध्या होतंय. बघा आजूबाजूला.